हाय हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन पुढच्या व्लॉगमध्ये. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. इकडे आहे ना दिवसाची खूप सुंदर अशी सुरुवात झालेली आहे. सगळं काम वगैरे आवरलं. आज सगळं स्वयंपाक वगैरे आवरून घेतला आणि इकडे ते तनयचं आवरायला घेतलं. तर त्याचा आवरताना तो का एका जागेवर अजिबात थांबत नाही, फक्त त्याची बडबड आणि बडबड चालूच असते. आणि हे झालं ते झालं, खेळायला गेल्यावर काय झालं, मग स्कूल कधी स्टार्ट होणार आहे वगैरे हे ते बरंच त्याचं चालू असतं. म्हणून आहे तर ते त्याला मी पहिलं काय करते की माझं सगळं आवरते किचनमधलं आणि मग त्याला फ्रेश वगैरे करते, आंघोळ वगैरे घालते. आता इकडे आहे ना सगळं आवरून घेतलं त्याचं आणि म्हटलं नाश्ता वगैरे करायला सर. तर त्याची आज खूप त्याने हट्टीपणा केला. त्याचं चाललं होतं की हे कर आज सगळीकडे मला पावडर वगैरे लाव, खूप छान वाटेल थंड थंड, म्हणून त्याला आज भरपूर सारी पावडर लावली अंगाला पोटाला वगैरे. चला त्याचं आवरून घेतलं. आज मी तुम्हाला दाखवते काय बनवलं आहे. तर आज मस्त अशी दाल फ्रायची recipe बनवली होती. खूप सुंदर दाल फ्राय झाली होती. टिफिनला पण आज तीच दिली आणि त्याच्यासोबत जिरा भात एक नंबर लागतो. आज तोच मेनू होता आज आमच्या जेवणामध्ये. सगळा स्वयंपाक झाला आणि म्हटलं आता काढून घ्यावं ह्याच्यामध्ये. तर तनयला आहे ना ही दाल फ्रायची recipe खूप आवडते. वरण आणि डाळ असे डाळीचे जे पदार्थ असतात ना तो आवडीने खातो. मग म्हणून म्हटलं की आता त्याच्यासाठी आता खूप दिवस झालं बनवले नाही, म्हणून म्हटलं आता बनवावी, म्हणून आज दाल फ्राय बनवली आणि छान वाटते असे अधूनमधून कधीतरी टिफिनला पण द्यायला. सारखं सारखं तेच तेच मग गवारी भेंडी वगैरे कंटाळा येतो. असं वेगळं काही असलं की मग छान वाटतं. इकडं आहे ना सगळी भाजी वगैरे मी काढून ठेवली आणि तरी तनय चाललं होतं खेळायचं. मग म्हटलं आता मी आहे ना तर ते चहा वगैरे ठेवून घ्यावा, कारण आता काय झालं आहे उन्हाळ्यामुळे सकाळचं पाणी खूप पिलं जाते आणि जेवण वगैरे भूक वगैरे अजिबातच लागत नाही नाश्ता, त्यामुळं तर मला ते सकाळचा नाश्ता स्किपच झाला आहे माझ्याकडून, म्हणजे खाऊच वाटत नाही म्हटल्यावर काय प्रश्नच नाही. म्हणून म्हटलं चहा थोडा घ्यावा, कारण काय उन्हाळा पावसाळा हिवाळा चहा तर लागतो. पहिलं तर ते दूध काढून घेतलं फ्रीजमधून आणि मग थोडंसं एकदम नॉर्मल झालं की मग नंतर दोन्ही पण म्हटलं चहा पण ठेवून घ्यावा आणि बाकीचं आहे ना तर ते दूध वगैरे ते पण गरम होऊन जाईल. आता थोडी चपाती शिल्लक उरली होती रात्रीच्या, तर त्याचं काय म्हटलं तुकडं करू का काय करू काहीच कळत नव्हतं, पण नको म्हटलं जाऊ दे काय खाणार कोण त्यासाठी.
खाली मग चालूमध्येच मी तनयसाठी पण घे करत होती नाश्त्यासाठी. तो बोलला की खालीच घे, मी जेवण करतो, नाश्ता करतो हाताने. काय झालं आता की ना त्याची ती सवय तो आता थोडी थोडी लावून घेतो. पहिलं थोडं चारायला लागायचं, पण आता कधी कधी म्हणतो हाताने. मग मुलांना हळूहळूच सवय लागतात, एकदम तर काय लागू शकत नाहीत. आता सगळेजण म्हणतात की त्याला चारते कशाला, पण काय होतं मुलांनी खाल्लं नाही तर काय मग ते हेच होतं ना, नाही खाल्लं तरी उपाशी तशीच राहणार, त्यापेक्षा ते चारणं योग्य असतं. पण थोडं थोडं स्ट्रिक्ट वागणं पण गरजेचं असतं. मग कधी कधी स्ट्रिक्ट मला आहे तर ते वागावं लागतं. थोडं थोडं आता तो म्हणतो की आहे मी माझी मी कामं करतो कधी कधी तो कामं. आता इकडं आहे ना नाश्त्याला वगैरे घेत होती, पण त्यात चालेल मला बदाम दे वगैरे, कारण बदाम भिजत घालायचे राहिले होते, म्हणून म्हटलं की कच्चे जे बदाम असतात तेच म्हटलं खा तू. म्हणून म्हटलं आता हे बदाम आहेत तर ते त्याला द्यावेत. मग मी पण आहे तर ते खाऊन घेतले. सगळी कामं कशी एकसाथ होत जातात आणि मुलं घरी असेल ना तर काही करावं तेच सुचत नाही अजिबात, असं होतं. आणि काय होतं आहे की सकाळचं कसं होतं, त्याचं स्कूल वगैरे असलं ना की सगळं कामं वगैरे वेळेत आवरायची 11 वाजेपर्यंत. त्याला आणायला जायचं मी 12:30ला स्कूलमध्ये, मग सॉरी 11:30ला, तर ते होऊन जायचं सगळं. आणि कामं पण सगळे आवरायची, भांडी वगैरे म्हणा हे ते सगळं. आणि आता सुट्टी नाही ना तर काय होतं की सगळं मिस्टरांना वगैरे गेले की मग नंतर तिथून त्याची आंघोळ, मग आमचा नाश्ता, निवांत चहा आणि हे सगळी कामं आवरता आवरता आता खूपच उशीर होतो. पण जाऊ दे, किती एक महिना तर परत आहे तर ते रुटीन आपलं काय चालू राहणारच आहे. म्हणून म्हणलं आहे तोपर्यंत आता सगळं सगळं निवांतच करायला घेऊया. परत इथून सुट्टी झाली की नंतर मग आहे एक दोन वेळा गावाला जावंच लागणार आहे. मग परत एकदा स्कूल चालू झालं की काय परत जाणं येणं होणार नाही, पावसाचा सीझन असतो, हे असतं, त्यामुळे म्हणून आता आहे तेवढं त्याला एन्जॉय करायचं तेवढं म्हटलं एन्जॉय करून दे, निवांत उठायचे तेवढं निवांत उठू दे. परत लवकर स्कूल असतं, टायमिंग पण लवकर असतं, त्यामुळं परत उठायचंच आहे. आणि मग नंतर बघू शकता नाश्ता वगैरे झाला. इकडे आहे ना नाश्ता झाला की पहिलं मी सगळं किचन वगैरे आवरून घेतलं, नंतर मग सगळी भांडी वगैरे क्लीन करून घेतली. भांडी पण आज भरपूर होती, कुकर वगैरे होता, कारण डाळ वगैरे शिजायला टाकली होती, त्यामुळे डाळ जरी शिजवली तरी मी कुकर धुवून ठेवते. इकडे ना सगळं किचन वगैरे आवरून घेतलं. तनयचं तोपर्यंत चाललं होतं सायकल खेळायचं, त्याची इच्छा होती की हे कर म्हणून, बॅटबॉल खेळ माझ्याबरोबर, पण ऊन पण आलं होतं बॅक साईडला, म्हणजे मागे जिथं स्पेस आहे तिथे, पण म्हटलं नको आता राहू दे, संध्याकाळी खेळू. कारण सकाळ मुलांमध्ये खेळायला लावाय तर एवढं काय दिवसभर कोण नसतं खेळत, ऊन पण प्रचंड वाढलं आहे त्यामुळे. मग म्हटलं त्याला संध्याकाळी आहे ना तर ते आपण खेळूया. आणि मग तो सायकलचा राऊंड वगैरे त्याच्याकडून होतो. आणि कसं होतं आहे, सुट्टी लागली ना की घरात कोण दुसरं त्याच्यासोबत खेळणं, लहान मूल असेल तर ते रमून जातात, पण एकटं असलं ना की मुलगा अजिबात रमत नाही. तसा रमतो पण तेच मोबाईल, TV. आता TV तर मी काय लावली नाही, पण खेळणी आहेत, पण खेळून खेळून खेळणी किती खेळणार असं पण होतं.
तर चला किचन वगैरे क्लीन करून झालं, भांडी म्हणजे घासून झाली, म्हणजे सगळं क्लीन करून झालं. मग म्हटलं आता हे बॉटल्स वगैरे फ्रीजवर खूप साठलेल्या, आता त्या रिकाम्याच आहेत. त्या म्हटलं आहेत तर त्या इकडं किचन ओट्याच्या इथं वर थोडा स्पेस आहे तिथं ठेवावं, कारण पाणी आलं की भरायला बरं पडतं म्हणून. आता इकडे आहे ना सगळ्या बॉटल पण रिकाम्या झालेल्या आणि त्यात थोडं थोडं पाणी राहतं, कारण आपण एकदम सगळं पित नाही, थोडं फार शिल्लक ठेवतो. त्या सगळ्या बॉटल रिकाम्या करून ठेवल्या, तसंच नाही ठेवलं, कारण तसंच पाणी ठेवल्यानंतर गाळ खाली तसाच तो राहतो. त्यामुळं जिथले तिथे लगेच त्या साफ करून ठेवल्या ना, पाणी त्यातलं रिकामं करून ठेवलं ना बरं पडतं, बॉटल लगेच खराब होत नाहीत. झालं आहे सगळं आता बॉटल वगैरे रिकामे करून झालं की थोडं काय झालं की बाहेर गेली तर दोन फुलं होती चाफ्याची, मग ती चाफ्याची फुलं आहेत तर ते म्हटलं ठेवूया. देवपूजा तर सकाळी झाली होती, त्यामुळे म्हटलं स्वामी समर्थांना सोनचाफा खूप आवडतं म्हणून म्हटलं की तिथे आहे तर ते आपण ठेवूया, कारण दुसऱ्या दिवशी जर वाहिली तर मग ते हेच होऊन जाणार, खरं सुकूनच जाणार त्यासाठी. तर ही आहे ना, तर आता हे जे नाश्ता आहे तर तो तनयसाठी आहे, त्यासाठी माझं तर जेवण झालंच होतं, उरकलं होतं मी, उरकून घेतलं आणि हे तनयसाठी देते. त्याला भूक लागते, घरी असलं ना खेळण्याच्या नादामध्ये भूक लागते. छान असं जिरे भात चपाती आणि छान असे अक्का सॉरी दाल फ्राय होता मस्त. अशी याची recipe एक दिवस नक्की शेअर करेल तुमच्यासोबत. त्याचं जेवण चाललं होतं एका साईडला इकडं, तोपर्यंत गप्पा मारता मग खूपच भारी झाले म्हणून मला सारखं सारखं बनवत जा हो म्हटलं. आणि त्याचं हे करेपर्यंत माझं इकडं चाललं होतं डाळ नीट करायचं, कारण डाळ आता दळायला दिली पाहिजे, उन्हाळा आहे खूप, म्हणजे डाळी वगैरे फरक पडतो, त्यासाठी म्हणजे किडे वगैरे होतात म्हणून. आणि इथं आहे तर ते उष्ण थोडी हवा खेळती म्हणजे राहणं गरजेचं असतं. आणि शहरात कसं होतं आता ह्या वस्तू अशा डाळीसारख्या खराब होतात, म्हणून म्हटलं की आता ही डाळ ती साफ करावी आणि थोडी दळूनच आणावी, थोडी लागेल तेवढी आपली आहे तर ती घरात ठेवावी. जास्त काय राहिली नव्हती, थोडीच होती, कारण पोळ्या वगैरे आम्हाला किती पोळ्याला एक वाटीभर तर लागते, एक पेला. बाकी सगळी मग मी बेसनच्या पिठाच करून आणते. तनचं जेवण वगैरे झालं की आता डायरेक्ट संध्याकाळी शूट केलं आहे मी, कारण मधल्या वेळेत थोडा आराम वगैरे केला, तनयवर सोबत खेळून वगैरे आली. आजच्या जेवणामध्ये छान असं करायचं चाललं होतं ते म्हणजे फ्लॉवर आणि वांग्याची भाजी. तर एकच वांगं होतं, आता ते म्हटलं कशाला ठेवू म्हणून ते पण फ्लॉवरमध्ये मिक्स करून वांगं आणि फ्लॉवर होता ना तर थोडा शिल्लक राहिला होता, म्हणून म्हटलं तर फ्लॉवर आणि वांग्याची मिक्स भाजी लग्नामध्ये मिळते ना तशी सेम एक नंबर लागते. ही recipe तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. तर फुल recipe टाकलेली आहे. थोडंसं काय केलं, फ्लॉवर आणि वांगं आहे ना गरम पाण्यामधून काढलं. तसं मला फ्लॉवरच गरम पाण्यामधून काढायचा होता आणि मिठाच्या, पण ते वांगं पण चिरून त्याच्यासोबत टाकलं. मग म्हटलं जाऊ दे. इकडे मसाला पण मी भाजून घेतला होता, कांदा, लसूण, कोथिंबीर आणि खोबरं. तर ते जेवढं मसाला भाजून घेतला तेवढं मी वाटण करून घेतलं असं. आता भाजी फोडणीला देते. काय करायचं, सर्वप्रथम जो फ्लॉवर आणि वांगं होतं ना ते मिठाच्या पाण्यामधून आपण जेव्हा कोमट पाण्यामधून काढतो ना तर ते थंड पाण्यामधून परत 2 वेळा धुवून घ्यायचं, जेणेकरून वास येणार नाही. इकडे कढईमध्ये तेल गरम केलं, एका साईडला भात तर झाला होता आणि आहे ना मसाला बारीक केला होता ना तर तो त्याच्यामध्ये टाकला तेलामध्ये आणि चांगलं भाजून घेतलं. मसाला टाकला ना की त्याला तेल सुटेपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं, कारण तेल सुटलं की मसाला चांगला भाजतो आणि खूप छान लागतात चवीला, तर्री पण चांगली सुटते. त्यासाठी जर तुम्ही अर्धं कच्चंच ठेवलं ना तर ते मग तर्री पण येत नाही, चवीला पण चांगलं लागत नाही. इकडे एक काळं तिखट टाकलं थोडंसं आणि काळं तिखट टाकलं आणि माझ्याकडून थोडंसं गरम मसाला आहे तर ते तणाचा धक्का लागला आणि त्यात जास्तच पडला. मग वरचा वरचा जेवढा होता आहे तेवढा काढला आणि बाकी सगळा टाकला. म्हणजे असं काही जास्त पडलं नाही, 1 चमच्याच्या ऐवजी 2 चमचे पडला. मग थोडा वरचा वरचा काढून ठेवला. नंतर धने पावडर टाकली आणि चांगलं मिक्स करून घेतलं. मिक्स केलं की नंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला आता फ्लॉवर आणि वांगं जे आहे ना आपण गरम पाण्यामधून काढलं होतं ते टाकायचं आहे. आणि फ्लॉवर इथे फ्रेशच घ्यायचा थोडा, कसं म्हणजे वास वगैरे आला नाही पाहिजे त्यासाठी. आता ही भाजी आहे ना अशी ग्रेव्हीमध्ये खूप अशी पण टिफिनला देऊ शकता तुम्ही, खूप सुंदर लागते. पण याच्यामध्ये मी पाणी ओतणार आहे कारण मला अशी नको होती, थोडं चपातीसोबत भातासोबत खाता आली पाहिजे त्यासाठी बनवायची होती. तेल बघू शकता किती भारी सुटलं आहे त्याला. मग त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलं आणि मीठ टाकलं की नंतर आहे ना हे सगळं मी हलवून घेणार आहे आता. नंतर आहे ना सगळं हलवून घ्यायचं आणि गरम पाणी केलं होतं ना तर ते गरम पाणी त्याच्यामध्ये आपल्याला ओतायचं आहे. तुम्हाला कशी कन्सिस्टन्सी पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही ठेवू शकता. तर मी इथं जवळपास 1-2 ग्लास पाणी ओतलेले आहे आणि गरम पाण्यामधून जेव्हा आपण वांगं आणि हे काढलं तेव्हाच ते शिजलं होतं. आता फक्त उकळी फुटून द्यायची नॉर्मल. आता इकडे उकळी फुटते तोपर्यंत म्हटलं सगळं खाली घ्यावं, किचनमधला पसारा सगळा आवरून घ्यावा. आणि इकडे तर ते सगळं मी आवरून घेतलं. जे पसारा वगैरे पडतो, आपले मसाले वगैरे असतात ते मिठाचं वगैरे सगळं आवरून घेतलं. जिथलं तिथं आवरलं म्हणजे एकदम पसारा पण होत नाही आणि कामं पण लगेच चुटकीसरशी होतात. त्यासाठी या कामामध्ये असं छोट्या मोठ्या त्यांना हेल्प करत असतो. कधी कधी काम पण वाढवतो पण कधी कधी मदत पण होते त्याची. आता इकडं सगळं मी आवरून घेते. नंतर मला काय भाकरी वगैरे करायच्या होत्या त्या पण नंतर एका साईडला भाजी ठेवून मग जेणेकरून भाजी होईपर्यंत माझी कामं सगळे आवरून घेईन. आणि इकडे थोडा मसाला वगैरे होता ना तर तो मसाला आहे तर तो मी मसाल्याच्या डब्यामध्ये ठेवायला गेली पण त्यात काही जागाच नव्हती, म्हणून म्हटलं प्लॅस्टिकचा डबा आहे त्याच्यामध्ये ठेवावा जेणेकरून तो उपयोगाला येईल. आणि मसाला फ्रीजमध्येच ठेवला. थोडंसं तेलाचं होतं त्यामध्ये मिक्स झालेलं, त्यामुळं मग फ्रीजमध्येच ठेवला, बाहेर मग खराब होईल त्यासाठी, कारण गरमी खूप आहे आणि त्यामध्ये खराब झालं तर मसाला वाया जाईल. इकडे ते किचन लगेच आवरून घेतलं आणि बघू शकता झटपट जर असं तुम्ही तिथल्या इथं किचन साफ केलं ना तर खूप फायदा होतो. सगळं किचन आहे तर ते आवरून घेतलं, तोपर्यंत माझी भाजी पण एका साईडला झाली होती, तुम्हाला दाखवते. बघू शकता भाजी किती भारी झाली आहे ना, एक नंबर तर्री आलेली आहे. ही recipe नक्की तुम्ही एकदा ट्राय करून बघा.
खूप छान होते. आता इकडे माझी भाजी पण झाली होती, तोपर्यंत भाकरी पण माझ्या झाल्या होत्या. भाकरी करून झाल्या की मी इकडं म्हटलं आता माझे थोडीशी चपाती शिल्लक होती एक सकाळची राहिली होती, तर त्याचे म्हटलं तुकडे बनवून घेऊया. आता काय भाजी वगैरे मी जास्त आणली नव्हती, थोडीशीच आणली होती. मग म्हटलं की आता कांदा आणि काळं तिखट टाकून फक्त बनवूया, तशी पण खूप सुंदर लागते. तुकड्या चपातीचं होते ते, तर त्याचेच बनवायला घेतले. मग नंतर सगळे बारीक वगैरे करून घेतले, तोपर्यंत बाकीचं सामान मी खाली घेतलं, जेणेकरून जेवायला वगैरे लगेच बसण्यासाठी. तनयला पण भूक लागलेली, तोपर्यंत म्हटलं तो खेळत बस तिथं, मग बाकीचं तर मी आवरून घेते. त्यासाठी मग नंतर सगळं तुकडं वगैरे बनवून घेतले आणि तुकडे तर ते काळं तिखटाचंच बनवायला घेतले. जेवण वगैरे सगळं झालं, आवरलं, तनईचं आवरलं आणि इथं आहे ना पटकनच आवरावं. आता मी लवकरच आवरायला घेतले. पहिलं उशीर व्हायचं, 10 वाजायचे जेवायला, पण आता जेवण वगैरे असं जसं होईल तसं लगेच बसतो आम्ही गरमागरम. आणि आहे ना गरमी आहे त्यामुळे किचनमध्ये अजिबात थांबू वाटत नाही. कधी स्वयंपाक उरकतोय, कधी जेवण होतं आहे, कधी काम आवरते, असं होतं माझं. म्हणून जेवण वगैरे केलं छान असं, नंतर चालायला गेलो, किचन वगैरे आवरलं. चला आजचा ब्लॉग आहे ना तर तो इथेच एंड करते. कसा वाटला ब्लॉग कमेंट्स करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला मात्र विसरू नका. भेटूया नवीन पुढच्या ब्लॉगमध्ये.